रमजान महिना सुरू असून त्यानिमित्ताने मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. पंढरपूर तालुक्यातील चळी येथील राजमाता जिजाऊ महिला ग्रामीण पतसंस्था मर्यादित पंढरपूरचे संस्थापक अध्यक्ष रामदास घाडगे यांच्या संकल्पनेतून आणि चळे येथील मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रामदास घाडगे, चळे ग्रामपंचायतचे माजी तंटामुक्ती समिती अध्यक्ष प्रताप गायकवाड, आम आदमी पार्टी पंढरपूरचे तालुका प्रमुख बंडू मोरे, प्रगतशील निर्यातक्षम डाळिंब उत्पादक शेतकरी प्राध्यापक ज्ञानेश्वर वाघमोडे सर, जावेद मुलानी, मुसार मुलानी, रहीम मुलानी यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते.
आज रमजान महिन्यानिमित्त आम्ही मित्रमंडळाने रामदास गाडगे, डॉक्टर, मी, बंधुभाव माऊली वाघमोडे आणि आम्ही एक मुस्लिम समाजाची एक बंधुता गावात नांदावी आणि सलोख्याचं वातावरण राहावं ह्यासाठी आम्ही त्यांना एक इफ्तार पार्टी आणि शुभेच्छा देण्यासाठी यांच्या मस्जिदमध्ये येऊन त्यांच्याबरोबर इफ्तार पार्टी केलेली आहे. आणि खरं तर ह्या समाजाबरोबर आमचे जुने ऋणानुबंध आहेत की लहानाच मोठा आम्ही ह्यांच्याबरोबरच झालोय, सगळ्या मोठ्या लोकात झालो आणि त्यांच्या सणाला आम्हाला इन्व्हॉल्व करून प्रत्येक वर्षी ते आम्हाला रमजान निमित्त म्हणजे ईद दिवशी असेल किंवा मोहरमचा सण असेल, कुठल्याही प्रकारचा सण आम्हाला विसरून ते कधीच साजरा करत नाहीत. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना इतर सणात त्यांना सहभागी करून घेतो आणि ते पण आमच्या सर्व धार्मिक कार्यात सहभागी असतात. त्याच पद्धतीनं हा सलोखा टिकावा आणि पुढल्या पिढीला पण ही सलोखा असाच प्रस्थापित व्हावा ह्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आज इफ्तार पार्टी केली आणि त्यांना पुन्हा एकदा येणाऱ्या ईदच्या आणि रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो.
रमजान निमित्त राजमाता जिजाऊ पतसंस्थेचे चेअरमन मान्य श्री डॉक्टर रामदास घाडगे यांच्या संकल्पनेतून मान्य श्री प्रतापदादा गायकवाड, मान्य श्री माऊली वाघमोडे सर, मी, आम्ही सगळ्यांनी आमच्या गावातील मुस्लिम बांधवांना आज इफ्तार पार्टी या ठिकाणी दिली होती. खरं तर शेकडो वर्षापासून ह्या समाजाचं आणि आमचं एक बंधुभावाचं नातं आहे. मुस्लिम समाज, हिंदू समाज असा कसलाही नसता हे आमच्या परिवाराचाच एक भाग आहेत. पण त्या सणानिमित्त एक इफ्तार पार्टीचं आयोजन रामदास घाटगे यांच्या प्रयत्नातून आज झालं. सर्व मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी आम्हाला त्याबद्दल सहकार्य केलं. मी त्यांना मनापासून रमजानच्या आणि येणाऱ्या ईद निमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
रमजान ईद निमित्त आज डॉक्टर रामदास घाडगे, प्रतापदादा, बंडू मोरे, यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन जामा मस्जिद चळे येथे केले होते. त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानतो व असंच सलोख्याचे संबंध हे आमचे पूर्वीपासून आहेत आणि इथून पुढे पण कुठल्याही ह्याचा धार्मिक ह्याला बळी न पडता त्यांनी आमच्यासोबत, आम्ही त्यांच्यासोबत असेच राहू असं मी त्यांच्या समाजाला पण आणि आमच्या समाजाला पण आवाहन करतो आणि पुन्हा एकदा त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो.
आज चळे मस्जिदमध्ये डॉक्टर रामदास घाडगे, प्रताप गायकवाड, बंडू मोरे, माऊली वाघमोडे सर यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं होतं आणि त्यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केल्याबद्दल त्यांचं आम्ही आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांनी मिळून मिसळून राहावे असे आवाहन करतो.